Hi friends, Sarika recipe मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघा मस्त अशी एकदम खुसखुशीत अशी ओल्या नारळाची करंजी कशी करायची ते पाहणार आहे. एकदम अशा खुसखुशीत झालेल्या आहेत, पण आपण ह्या गव्हाच्या पिठाच्या बनवलेल्या आहेत, अजिबात मैदा वापरलेला नाही, तरी पण ह्या एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. मी तुम्हाला तोडून दाखवते बघा, एकदम खुसखुशीत झालेल्या आहेत. नक्की या पद्धतीने करून बघा. बघू शकताय तुम्ही, बिना मैदा वापरता केलेल्या आहेत तरी पण एकदम खमंग अशा खुसखुशीत झालेल्या आहेत गव्हाच्या पिठाच्या आणि चवीला तर एकदम मस्त लागतात. झटपट अशा बनवलेल्या आहेत आपण. तुम्ही नक्की या पद्धतीने ओल्या नारळाच्या करंजा गव्हाच्या पिठाच्या अशा बनवून बघा, तुम्हाला पण ही रेसिपी खूप आवडेल. तर चला वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, सर्वप्रथम आपण करंजा बनवण्यासाठी मी इथे अर्धी वाटी बारीक रवा घेतलेला आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आता इथे चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मीठ घालून मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे मिक्स करून घेतलेलं आहे मीठ घालून. आता याच्यामध्ये 1 चमचा मी कडकडीत तेल तुपाचं मोहन घातलेलं आहे. इथे बघू शकता आपण अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं आणि अर्धी वाटी आपण रवा घेतलेला, त्यामुळे 1 वाटी होतं, त्यामुळे मी 1 वाटीला 1 चमचा तुपाचं मोहन घातलेलं आहे. तूप घालून मिक्स करून घेतलेलं आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. बघा मूठ छान वळली जाते, त्यामुळे हे परफेक्ट असं प्रमाण आहे आपलं. आता हे छान असं आपल्याला पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पातळ पण मळायचं नाही, जास्त घट्ट पण करायचं नाही. यामध्ये रवा वापरलेला आहे त्यामुळे घट्ट जास्त करायचं नाही. बघा मऊसूद असं पीठ मळून घ्यायचं आहे. बघा रवा फुलतो त्यामुळे जास्त घट्ट करायचं नाही. पीठ मळून घेतलेलं आहे बघा या पद्धतीने. आता आपल्याला झाकून ठेवायचं आहे रवा भिजण्यासाठी 10 ते 15 मिनटं ठेवायचं. आता इथे आपलं पीठ भिजते तोवर सारण बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवलेले आहे. त्यामध्ये मी 1 चमचा खसखस घातलेली आहे आणि खसखस एकदम लो फ्लेमवर आपल्याला भाजून घ्यायची आहे. बघा छान खमंग खसखस अशी भाजून घ्यायची आहे. बघा खसखस छान भाजली की तटतट अशी उडते. बघा छान अशी आपली भाजलेली आहे खसखस. त्यामध्ये मी त्याच वाटीने 2 वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे. आता हे आपल्याला चांगलं सतत हलवत आपल्याला मीडियम फ्लेमवर 6 ते 7 मिनटं चांगलं परतून घ्यायचं आहे, कोरडं करून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने आपल्या ओल्या नारळाचा चव घेतलेला आहे, ते जास्त ओलसर असतो त्यामुळे आपल्याला त्यातला बघू शकताय तुम्ही या पद्धतीने ओलसर जास्त असतं, त्या पद्धतीने यातलं हे थोडं कोरडं करून घ्यायचं आहे. जास्त कोरडं करायचं, सुकं करायचं नाही. बघा 6 ते 7 मिनटं मीडियम फ्लेमवर या पद्धतीने आपल्याला करून घ्यायचं आहे. बघू शकताय मी या पद्धतीने करून घेतलेलं आहे. बघा आता यानंतर आपल्याला यामध्ये आपण 2 वाटी ओल्या नारळाचा चव घेतलेला, त्यासाठी 1 वाटी मी गूळ असा खिसून घेतलेला आहे. बघा या पद्धतीने गूळ आपल्याला मिक्स करायचा आहे. गूळ घातल्यानंतर 4 ते 5 मिनिटं आपल्याला याबरोबर परतून घ्यायचं आहे. गूळ घातल्यानंतर हे मिश्रण थोडंसं ओलसर होतं, गूळ वितळतो, त्यामुळे याला पाणी सुटतं, त्यामुळे 4 ते 5 मिनिटं या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. बघा मी तुम्हाला दाखवते. बघा या पद्धतीने आपलं मिश्रण असलं पाहिजे. बघा या पद्धतीने असं मिश्रण असलं की इथपर्यंतच आपल्याला याला परतून घ्यायचं आहे. जास्त परतलं तर हे मिश्रण कडक होऊ शकतं, त्यामुळे बघा 4 ते 5 मिनटं परतून घ्यायचं. मी 1 चमचा वेलची पूड आणि थोडंसं जायफळ घातलेलं आहे. आता गॅस बंद केलेला आहे बघा आणि हे मिश्रण सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवायचं आहे. हे पूर्णपणे थंड झालेलं आहे बघा. पूर्ण सगळं हे आपलं मिश्रण थंड झालेलं आहे बघा. सारण आपलं थंड झालेलं आहे. आता आपलं पीठ बघूया. पीठ पण असं छान भिजलेलं आहे बघा. मी इथे बघू शकता 1 मिनटं मळून घ्यायचं. आपण रवा वापरलेला आहे त्यामुळे 1 मिनटं याला सुरुवातीला मळून घ्यायचं आहे. बघा या पद्धतीने मी मळून घेतलेलं आहे आणि छोटे छोटे गोळे इथे मी पिठाचे असं गोळे करून घेते बघा. छोटे छोटे या पद्धतीने गोळे करून घ्यायचे बघा. आपण जेवढं पीठ घेतलेलं आहे त्यामध्ये 14 ते 15 आपले गोळे होतात बघा. या पद्धतीने मी करून घेतलेले आहेत छोटे छोटे. एवढेच आपल्याला करून घ्यायचे आहेत. आणि बघा गोळे करून घेतलेले आहेत. हे सुकू नयेत म्हणून झाकण ठेवून ठेवायचं बघा, झाकण ठेवायचं आणि याला पीठ किंवा तेल लावायची गरज पडत नाही. छान असं आपलं पीठ मळलेलं आहे त्यामुळं पीठ किंवा तेल लावायची गरज पडत नाही बघा. या पद्धतीने लाटून घ्यायचं. या पद्धतीने पारी लाटून घ्यायची आहे. मी आता 4 ते 5 लाटून घेते बघा. याच पद्धतीने मी लाटून घेणार आहे. इथे बघू शकता 4 ते 5 मी या पद्धतीने लाटून घेतलेले आहेत. आपण आता याच्यामध्ये सारण भरणार आहे, त्यामुळे मी बघा इथे लाटून घेतलेले आहेत, साचा घेतलेला आहे. आता त्यामध्ये मी ही पारी घालून घेणार आहे. साच्यामध्ये अशी घालून घ्यायची बघा या पद्धतीने. आणि तुम्हाला जेवढं पण यामध्ये मी सारण भरायचं आहे तेवढं तुमच्या आवडीनुसार भरा, पण कडेला भरायचं नाही, मध्ये भरायचं, म्हणजे कडा याच्या व्यवस्थित आपल्याला मिटवता येतात, बंद करता येतात बघा. या पद्धतीने थोडंसं जेवढं बसेल तेवढं मी यामध्ये घालते. तुमच्या आवडीनुसार तुम्ही सारण यामध्ये घाला. भरलेलं आहे बघा मी या पद्धतीने. आणि आपल्याला कडा मिटवून घ्यायच्या आहेत बघा. छान अशा प्रेस करून मिटवून घ्यायचं आहे. तुम्हाला याला पाणी किंवा दूध लावायचं लावू शकता कडांना तुम्ही बघा. या पद्धतीने मी मिटवून घ्यायचं आणि जे साईडला पीठ बाहेर आलेलं असतं ते काढून टाकायचं. छान अशी आपली करंजी तयार होते बघा. या पद्धतीने ह्याच्यातलं पीठ काढून घेते बघा. छान करंजी आपली तयार होते. याच पद्धतीने मी सगळ्या करंज्या बनवून घेणार आहे बघा. आणि दिसायला पण छान दिसतं बघा. आणि एकसारख्या आपल्या सगळ्या करंज्या तयार होतात. साच्यामध्ये बनवल्या की एकसारख्या सगळ्या तयार होतात बघा. मस्त अशी करंजी तयार झालेली आहे. सगळ्या मी याच पद्धतीने बनवून घेते, बघू शकताय तुम्ही.
बघा या पद्धतीने बनवून घेते. बघा याच पद्धतीने मी सगळ्या बनवून घेतलेल्या आहेत, छान अशा झालेल्या आहेत. आपल्या जेवढं आपण घेतलं होतं मिश्रण त्यामध्ये 14 ते 15 आपल्या करंज्या झालेल्या आहेत. बघू शकताय. तेल पण मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे तेल गरम झाल्यानंतर, आणि लो फ्लेमवर आपण ह्या तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या घालून छान अशा एक साईडने छान तळल्या की आपण त्या पलटी करून तळून घेणार आहे. बघा एक साईडने छान असा कलर आलेला आहे आणि मी पलटी करून दुसऱ्या साईडने पण छान अशा लालसर कलरवर तळून घ्यायच्या आहेत. बघा एकदम लो फ्लेमवर तळायच्या म्हणजे एकदम खुसखुशीत तळल्या जातात आणि छान लो फ्लेमवर तळायच्या म्हणजे आतपर्यंत ह्या तळल्या जातात आणि खुसखुशीत होतात बघा आणि मऊ पडत नाहीत. बघा एकदम मस्त अशा आपल्या करंज्या तळलेल्या आहेत. बघू शकताय तुम्ही, मस्त झालेल्या आहेत, हलकेसे बुडबुडे आलेले आहेत बघा. त्यामुळे बघूनच कळत असेल छान खुसखुशीत आपल्या करंज्या तळलेल्या आहेत. बघा मस्त झालेल्या आहेत आणि मी काढून घेतलेले आहेत बघा या पद्धतीने. आता दुसऱ्या पण राहिलेल्या मी याच पद्धतीने तेलामध्ये घालून तळून घेणार आहे. बघा छान अशा सगळ्या करंज्या मी तळून घेते. बघा तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या घालून आपण छान अशा तळून घेणार आहे. बघा मी घातलेल्या आहेत बघा या पद्धतीने आणि ह्या पण त्याच पद्धतीने मी तळून घेते. बघा छान खमंग खुसखुशीत अशा ह्या पण तळलेल्या आहेत. बघा छान झालेल्या आहेत, कलर पण छान आलेला आहे आणि ह्या पण मी काढून घेते. बघा मस्त तळलेल्या आहेत आणि छान झालेल्या आहेत. बघू शकताय, नक्की या पद्धतीने करून बघा. बघा सगळ्या करंज्या आपल्या तळून झालेल्या आहेत, एकसारख्या दिसत आहेत आणि दिसायला पण छान झालेल्या आहेत, सगळ्या एकसारख्या झालेल्या आहेत. बघा तुम्हाला बघूनच कळत असेल की ती एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत. बघा हलकेसे याला बबल्स आलेले आहेत, एकदम खुसखुशीत झालेले आहेत आणि तुम्ही ह्या थंड करून हवाबंद डब्यामध्ये ठेवू शकता. बघा 7 ते 8 दिवस छान टिकतात. बघा छान झालेले आहेत, एकदम खुसखुशीत गव्हाच्या पिठाच्या बनवलेल्या आहेत तरी पण बघा एकदम खुसखुशीत अशा झालेल्या आहेत, मस्त दिसायला पण छान दिसतात आणि चवीला पण छान लागतात. नक्की या पद्धतीने करून बघा आणि तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही या पद्धतीने करंजा नक्की बनवून बघा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.